एक मोठी बातमी आपण जाणून घेतोय. इंडिगोच्या विमानात बॉम्ब ठेवल्याची धमकी आलेली आहे. दिल्लीहून बागडोगरा या विमानात बॉम्बची धमकी मिळालेली आहे. लखनौमध्ये विमानाचं त्यामुळे इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलंय. अत्यंत मोठी बातमी आपण पाहतोय. नेमका हा कॉल कुणी आला, ही धमकी कशा पद्धतीने देण्यात आली याबद्दलची सविस्तर अपडेट नसली तरी इंडिगोच्या विमानात बॉम्ब ठेवल्याची माहिती मिळालेली आहे. दिल्लीहून बागडोगरा या विमानात बॉम्बची धमकी मिळाली आहे. रामराजे शिंदे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. रामराजे, नेमकं कुणी दिली आहे धमकी, त्या संदर्भात काही तपशील समोर आलाय का?
बिलकुल, अद्याप या संदर्भात तपशील समोर आलेला नाहीये, परंतु दिल्लीहून बागडोगरा म्हणजेच की पश्चिम बंगालकडे हे विमान निघालं होतं. इंडिगोचं हे विमान आहे आणि बॉम्बची धमकी मिळाली होती. साधारणतः 6E 6650 असं हे विमान आहे आणि ज्यावेळेस बॉम्बची धमकी मिळाली त्यावेळेस लखनौ विमानतळावर इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलेलं आहे, कारण त्या रूटमध्येच लखनौ हे सुद्धा लागतं आणि तिथे मात्र बॉम्ब पथक असेल, CISFचं पथक असेल आणि तिथे पोहोचून सर्व प्रवाशांची तपासणी केलेली आहे. त्याचबरोबर विमानामध्ये कुठे बॉम्ब ठेवला आहे का, लगेजमध्ये कुठे बॉम्ब ठेवलेला आहे का, या संदर्भातची संपूर्ण माहिती घेतली जात आहे. धमकी कुठून मिळाली हे अद्याप समजलेलं नाहीये, परंतु खबरदारी म्हणून, प्रिकॉशन म्हणून संपूर्ण तपासणी केली जात आहे.
धन्यवाद रामराजे, अगदी सविस्तर अपडेट आपण दिलीत.